विधान परिषदेच्या 3 रिक्त जागांसाठी भारतीय जनता पक्षाकडून 3 नावं जाहीर करण्यात आली आहेत. नागपूरचे माजी महापौर संदीप जोशी, आर्वीचे माजी आमदार दादाराव केचे, महामंत्री म्हणून काम केलेले छत्रपती संभाजीनगरमधील संजय केणेकर यांना संधी देण्यात आलेली आहे. ही संधी देताना भाजपचे निष्ठावंत माधव भांडारी, विधानसभेला पंढरपूरमधून माघार घेणारे माजी आमदार प्रशांत परिचारक यांना पुन्हा एकदा डावलण्यात आलंय. त्यामुळे पंढरपूरमध्ये पुन्हा एक निराशा पसरली आहे. विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मतदारसंघातून माजी आमदार प्रशांत परिचारक हे भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक होते. त्यांनी तशी 6 महिने अगोदर तयारीही केली होती. कार्यकर्त्यांचा रेटाही प्रशांत मालकांनी विधानसभा निवडणूक लढवावी असाच होता. मात्र प्रशांत परिचारक यांना ऐनवेळी पक्षाकडून डावलण्यात आले होते. पंढरपुरातून आमदार समाधान आवताडे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी बंडखोरी करू नये, त्यांनी निवडणुकीतून माघारी घ्यावी, तसेच त्यांची नाराजी दूर करण्यासाठी खुद्द प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे पंढरपूरमध्ये आले होते. परिचारक वाड्यावर 2 तास बावनकुळे हे प्रशांत परिचारकांची समजूत घालत होते. बाहेर कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र होत्या, ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. प्रशांत परिचारक यांनी निवडणूक लढवावीच असा आग्रह कार्यकर्त्यांचा होता. तब्बल 2 ते 2.5 तासांच्या चर्चेनंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रशांत परिचारकांनी माघार घेत समाधान आवताडे यांना निवडून आणण्याची जबाबदारी घेतली आहे असं जाहीर केले. तसेच माजी आमदार प्रशांत परिचारक हे लवकरच विधिमंडळात दिसतील असंही बावनकुळे यांनी म्हटलं होतं. माजी आमदार प्रशांत परिचारक यांची समजूत काढण्यासाठी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच बावनकुळे यांना पाठवलं होतं. त्यामुळे प्रशांत परिचारक यांना बावनकुळे यांनी दिलेला शब्द तो देवेंद्र फडणवीस यांचा शब्द होता. मात्र तो शब्द पाळला गेला नसल्याचं आजच्या निर्णयातून दिसून येत आहे. विधान परिषदेला डावलण्यात आल्यामुळे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे समर्थक नाराज होऊ शकतात. मात्र परिचारक हे आपल्या स्वभावानुसार नाराजी बोलून दाखवणार नाहीत हे निश्चित. मात्र त्याचे पडसाद पंढरपूरमधील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसून येऊ शकते. तोंडावर नगरपालिकेची निवडणूक असणार आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांची समजूत कशी काढायची हा प्रश्न परिचारकांपुढे असू शकतो. दरम्यान प्रशांत परिचारक यांच्याबरोबरच सोलापूर जिल्ह्यातून बार्शीचे आमदार माजी आमदार राजेंद्र राऊत, माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांचीही नावं चर्चेत होती. मात्र यापैकी कोणालाही संधी मिळाली नाही. त्यामुळे सोलापूरच्या पदरी पुन्हा एकदा निराशा झाली आहे.